नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
समस्त विटेकरांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीच्या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात दररोज सकाळी व सायंकाळी आकर्षक पूजा व महाआरतीचे आयोजन केलं जाते. विशेष म्हणजे सायंकाळच्या महाआरतीसाठी हजारो महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे श्री देवांग समाज VITA यांच्या वतीने आवाहन करण्यात आले. या पार्श्वभूमीवर यंदा देवांग समाजाच्या वतीने शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 7 या वेळेत कुंकुमार्जन विधीचे आयोजन करण्यात आले. हा विधी बेळंकी येथील गुरु शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या अधिपत्याखाली पार पडणार आहे. या विधीसाठी आवश्यक अस्सल हळदीपासून निर्मित कुंकू मंदिर व्यवस्थापनाकडून उपलब्ध करून दिले जाणार आहे. तसेच विधीतील मंत्रोच्चारासाठी मंदिराचे पुजारी लिंगराज स्वामी व त्यांचे सहकारी उपस्थित राहणार आहेत. कुंकुमार्जन विधीनंतर दुसऱ्या दिवशी हे पवित्र कुंकू महिला भगिनींना मंदिरात वितरित करण्यात येईल. त्यानंतर दैनंदिन महाआरती पार पडेल. सबब सर्व महिला भगिनींनी या महत्त्वपूर्ण व पवित्र कार्यक्रमाला वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन श्री देवांग समाज VITA यांच्या वतीने करण्यात आले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.